अलंकापुरी अर्थात देवाची आळंदी. इंद्रायणी काठी वसलेलं हे एक छोटंसं गाव, पण वारकरी संप्रदायात या गावाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली ते हेच स्थळ वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र आहे. पण हीच अलंकापुरी सध्या विविध कारणांनी नाहक बदनाम होतीये. पळून जाऊन लग्न करण्यासाठी, कमी खर्चातील लग्नासाठी आळंदी यापूर्वीच कुप्रसिद्ध झाली आहे. आई वडील, पालक आणि नातेवाईकांचा विरोध असेल तर आळंदी हे लग्न करण्याचं हक्काचं ठिकाण बनले. अगदी कमी खर्चात इथं लग्न होतात. काही धर्मशाळा त्यासाठी मदतही करतात. पण यातील बरीच लग्न ही भावनेच्या भरात निर्णय घेऊन होतात, शिवाय अजाणतेपणानेही केलेली असतात. यावरूनच आळंदीवर सातत्याने टीका होत असते. अशातच आता आळंदी परिसरातील अनेक अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था या प्रशासनाच्या रडारवर आल्यात. या शिक्षण संस्थांबद्दल प्रशासनाकडं आणि राज्य महिला आयोगाकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी मिळाल्यात. या तक्रारी खुद्द आळंदीतील ग्रामस्थांनीच केल्यात. याच तक्रारींची दखल घेत या संस्थांच्या तपासणीचे आणि चौकशीचे आदेश देण्यात आलेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या निर्देशांनुसार पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी 20 समित्यांची स्थापना केली आहे. तर नेमका काय आहे हा सगळा प्रकार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आता याबाबत अधिकची माहिती अशी आहे की आळंदी देवाची, केळगाव, चऱ्होली खुर्द आणि चऱ्होली बुद्रुक, चौसावाडी आणि डुडुळगाव या परिसरात काही बुवा मंडळी हे मोठ्या प्रमाणात अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था चालवतात. या संस्थांमध्ये कोणत्याही सोयी सुविधा नाहीत. अशा संस्थांना कोणत्याही विभागाची मान्यता नाही. या संस्थांच्या विद्यार्थी वसतिगृहात दाखल बालकांबरोबर अनैसर्गिक लैंगिक शोषण करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात येत आहे, अशी तक्रार राज्य महिला आयोगाकडे प्राप्त झाली होती. यापूर्वी गतवर्षी जानेवारी 2024 मध्ये एका नामांकित वारकरी संस्थेत 3 विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी 52 वर्षीय संस्थाचालकास पोलिसांनी अटकही केली होती. त्यानंतर ऑगस्ट 2024 मध्ये एका महाराजानं आपल्याच खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या 12 वर्षीय अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्या पाठोपाठ यावर्षी जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात आळंदी हद्दीतील वडगाव रस्त्यावरील ज्ञानेश्वरी गुरुकुल संस्थेत 2 विद्यार्थ्यांवर अत्याचार झाल्याचं समोर आलं होतं. त्या संस्थेत पाहुणा म्हणून आलेल्या 28 वर्षीय तरुणानेच हे कृत्य केलं होतं. 25 जानेवारी रोजी देखील धन्य इंद्रायणी आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेत एका 13 वर्षीय मुलीचा विनयभंग झाला. आरोपी मागील 4 महिन्यांपासून या मुलीला वेगवेगळ्या कारणांवरून वेळोवेळी मारहाण करत तिच्या अंगावर, पाठीवर आणि अन्य ठिकाणी नकोसा स्पर्श करून विनयभंग करत होता. याच सगळ्या तक्रारी प्रशासन आणि राज्य महिला आयोगाकडे दाखल झाल्या होत्या. या तक्रारींनंतर चाकणकर यांनी शासकीय अधिकाऱ्यांसमवेत आळंदी पोलीस स्टेशन इथं आढावा बैठक घेत परिसरातील वारकरी शिक्षण संस्थांची पाहणी केली होती.
नोंदणी नसलेल्या नियमावलींचं पालन न करणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थांवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देशही त्यांनी दिले होते. तसंच महिला आणि बाल विकास विभाग, महसूल विभाग, गृह विभाग, महानगरपालिका, शालेय शिक्षण विभाग, मुख्य कार्यकारी अधिकारी, आळंदी नगरपालिका यांची समिती गठीत करून आळंदीमध्ये चालवण्यात येणाऱ्या बालकांच्या संस्था आणि वसतिगृह यांची तपासणी करून त्याबद्दलचा तपशील हा 2 दिवसात आयोगास सादर करण्याबाबतचे निर्देश दिले होते. यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी अध्यक्ष आणि 2 सदस्य अशी 3 सदस्यांच्या एकूण 20 समिती नेमण्यात आल्यात. यात गट शिक्षण अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नायब तहसीलदार, प्रशासन अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, संरक्षण अधिकारी, समुपदेशक, विधी सल्लागार, शिक्षक आणि मुख्य सेविका यांचा समावेश आहे. ही समिती स्थापन झाल्यानंतर रुपाली चाकणकर म्हणाल्यात की वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या आळंदीमध्ये सुरू असणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थांमध्ये गैरप्रकार सुरू असून मुलांचं लैंगिक शोषण होत असल्याच्या तक्रारींची दखल घेऊन हे निर्देश देण्यात आलेत. ज्या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय तिथं पोलीस तपास करत आहेत. आता समितीमार्फत सगळ्याच अनधिकृत संस्थांचा सखोल तपास होणार आहे. शिवाय सगळ्या 20 समित्यांचा अहवाल आणि त्यावरील एकत्रित अहवाल आल्यानंतरच या प्रकरणाची पुढील दिशा स्पष्ट करण्यात येईल. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.